मान्सून कालावधीत संभाव्य आपत्तीच्या अनुषंगाने सर्व शासकीय यंत्रणांनी सतर्क राहावं, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
मान्सून कालावधीत मोठ्या प्रमाणात किंवा मुसळधार पाऊस झाल्यानं पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच जिल्ह्यातील मध्यम आणि मोठे पाणी प्रकल्प भरल्यानंतर अतिरिक्त पाणी नदीमध्ये सोडल्यानंतर नदीकाठच्या गावामध्ये पूर परिस्थिती येऊ शकते. त्या अनुषंगानं सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा. तसंच सर्व गाव, तालुका आणि उपविभागीय स्तरावरील यंत्रणांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियंत्रण कक्षाच्या संपर्कात राहावं, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मान्सून पूर्वतयारी दोन हजार पंचवीस आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, महसूल उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्ती सागर ढोले, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, सुमित शिंदे, अमित माळी, भूजलचे वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, सर्व तहसीलदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.